नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, माझ्या या चॅनलवरून मी तुम्हाला वेगवेगळी भजनं म्हणून दाखवत असते, हो की नाही? दत्ताचं, रामाचं, कृष्णाचं, विठ्ठलाचं. आज मी तुम्हाला कृष्णाची एक सुंदर गवळण म्हणून दाखवणार आहे. ऐकूया. राधा गवळण करिते मंथन, अविरत हरीचे मनात चिंतन. गोपाल कृष्ण भगवान की जय. राधा गवळण करिते मंथन, अविरत हरीचे मनात चिंतन. राधा गवळण करिते मंथन, अविरत हरीचे मनात चिंतन. राधा गवळण सुवर्ण चंपक यौवन कांती, हिंदोळत ती मागे पुढती. सुवर्ण चंपक यौवन कांती, हिंदोळत ती मागे पुढती. उजव्या डाव्या झुलत्या हाती, उजव्या डाव्या झुलत्या हाती, कृष्ण कृष्ण ते बोलती कंकण. राधा गवळण करिते मंथन, अविरत हरीचे मनात चिंतन. राधा गवळण करिते मंथन, अविरत हरीचे मनात चिंतन. मैत्रिणीनो, तीन कडव्याचं भजन आहे हे. यानंतर दुसरं कडवं. नाद मुरलीचा पडता कानी, नाद मुरलीचा पडता कानी, बावरली ती गोकुळ हरिणी, गोकुळ हरिणी. नाद मुरलीचा पडता कानी, बावरली ती गोकुळ हरिणी. छुम छुम छंदे घुंगरू चरणी, छुम छुम छंदे घुंगरू चरणी, गुण गोविंदे गेली रंगून. राधा गवळण करिते मंथन, अविरत हरीचे मनात चिंतन. राधा गवळण करिते मंथन, अविरत हरीचे मनात चिंतन.
राधा गवळण. <clears throat> दोन कडवे झाले, आता तिसरं कडवं. राधे विणते मंथन चाले, नवल बघाया नवनीत आले. राधे विणते मंथन चाले, नवल बघाया नवनीत आले. ध्यान तियेचे उघडी डोळे, ध्यान तियेचे उघडी डोळे, दृष्टी पुढती देवकी नंदन. राधा गवळण करिते मंथन, अविरत हरीचे मनात चिंतन. राधा गवळण करिते मंथन, अविरत हरीचे मनात चिंतन. अविरत हरीचे मनात चिंतन, अविरत हरीचे मनात चिंतन. गोपाल कृष्ण भगवान की जय. मैत्रिणींनो, फक्त तीन कडव्याचं भजन आहे, खूप सुंदर आणि ठेका अतिशय सुंदर आहे, चालही खूपच गोड आहे. अतिशय जुनं भजन आहे, तुम्ही ऐकलेलं भजन आहे, पण भजनामध्ये म्हणायला खूपच गोड वाटते ही गवळण. काही गवळणी आम्ही बसून म्हणतो, काही गवळणी उभं राहून ना डान्स करून म्हणतात मैत्रिणी, तर ही बसून म्हणण्यासारखीच ही गवळण आहे. अतिशय सुंदर गवळण आहे. तीन कडवे लक्षात ठेवायला अगदीच सोपे आहे. पहिलं कडवं काय आहे? सुवर्ण चंपक यौवन कांती, हिंदोळत ती मागे पुढती. सुवर्ण चंपक यौवन कांती, हिंदोळत ती मागे पुढती. उजव्या डाव्या झुलत्या हाती, उजव्या डाव्या झुलत्या हाती, कृष्ण कृष्ण ते बोलती कंकण. राधा गवळण करते मंथन, अविरत हरीचे मनात चिंतन. राधा गवळण. दुसरं कडवं. नाद मुरलीचा पडता कानी, नाद मुरलीचा पडता कानी, बावरली ती गोकुळ हरिणी, गोकुळ हरिणी. नाद मुरलीचा पडता कानी, बावरली ती गोकुळ हरिणी छुम छुम छंदे घुंगरू चरणी खुम खुम छंदे घुंगरू चरणी गुण गोविंदे गेली रंगुन. राधा गवळण करिते मंथन अविरत हरीचे मनात चिंतन. राधा गवळण राधे विणते मंथन चाले नवल बघाया नवनीत आले. राधे विणते मंथन चाले नवल बघाया नवनीत आले. ध्यान तियेचे उघडी डोळे ध्यान तियेचे उघडी डोळे दृष्टी पुढती देवकी नंदन. राधा गवळण करिते मंथन अविरत हरीचे मनात चिंतन. अविरत हरीचे मनात चिंतन. अविरत हरीचे मनात चिंतन. मैत्रिणीनो, अशी ही सुंदर गवळण आहे तीन कडव्याची. लक्षात ठेवायला अतिशय सोपी आहे. पहिले शब्द लक्षात ठेवायचे म्हणजे आपल्याला बरोबर ती पक्की लक्षात राहते आणि एकानंतर एक शब्द आपल्या लक्षात येतात. तर मी ही गवळण पूर्ण लिहून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, <clears throat> याचे लिरिक्स टाकलेले आहेत डिस्क्रिप्शनमध्ये, तर तुम्ही ते लिहून घ्या. माझ्या या गवळणीबरोबर एकदा दोनदा म्हणून बघा आणि तुम्हाला आवडलं तर मैत्रिणींना शेअर करा आणि माझ्या या भजनाला लाईक करा आणि आवडलं तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. परत एकदा भेटूया आपण पुढच्या वेळेस. धन्यवाद.